विजय. प्रथमेश ढोणे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल लाल कास्टूम मध्ये चला. ओंकार गायकवाड गोकुळ असतात तले निळ्या कास्टूम मध्ये आलेले आहेत. चालू करा म्हातारे सर कुस्ती. हा, मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य पैलवान शिवाजी दगडे,
लागा लागिए गलाई दूसरे
नितीनजी रणपिसे आपलंही या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
लेके चलिए गलाई ना चलने ना दिए।
पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण माती विभागावरती यायचंय.
डिफेंस में लड़े, डिफेंस में
त्याचप्रमाणे मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य राजूभाऊ सुतार, राजारामजी पवळे, आदरणीय शेलार सर आपलंही सहर्ष स्वागत आहे.
घुस जा। हाँ दो दो ओए हाथ बंद गया, स्कोर हो गया, क्लियर दो हो गए। जोड़ी बंद की, जोड़ी बंद की। हाँ ये वेरी गुड, दबा दबा रे। हाँ
शबास.
क्लियर दो, जोड़ी बंदी फिर डांस।
सत्तर किलो रोहित जागडे मामासाहेब मोहोळ तालीम लाल कास्टूम, इकला शेख हनुमान आखाडा निळा कास्टूम पहिलवान तयार.
पीछे पैर पीछे वो पट्टी दो।
संग्राम पानसरे हनुमान आखाडा लाल कास्टूम, अनुदान चव्हाण कोथरूड तालीम निळा कास्टूम पहिलवान तयार रहा. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये अरे त्याला हाताला की काय बाळा निळा कास्टूम या हाताला या पैलवान. लाल कास्टूम परिधान केलेले प्रथमेश ढोणे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल विजय. रोहित.